नमस्कार, स्वामीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर बोटं चोकून चोकून खाल अशी शेवग्याच्या शेंगांची मसाला भाजी रेसिपी मी घेऊन आली आहे. तर ही भाजी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर इतकी भारी लागते की विचारू नका. ही भाजी खाल्ली तर पोट तर नक्की भरेल तुमचं, पण मन नाही भरणार. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं शेवग्याच्या भाजीसाठी मी 5-6 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. ह्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि कापून घ्यायच्या आहे. शेवगा रस्स्यामध्ये करत असताना याचे साधारण 2-2.5 इंचाचे तुकडे करायचे, म्हणजे जेवताना त्यामधला गर व्यवस्थित खाता येतो. हे सगळे तुकडे मी करून घेतले आहे. आता या शेवग्याच्या शेंगाचं साल काढून घ्यायचं आहे. सर्व साल काढायची नाही, थोडी थोडी काढायची. यामुळे शेवगा व्यवस्थित शिजला जातो आणि मसाला पण शेवग्याच्या शेंगांच्या आतमध्ये उतरतो. आता शेवगा आपल्याला पहिल्यांदा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये घेऊया 2 ग्लास पाणी, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या. सोबतच घालूया अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद. याला मिसळून घेऊया आणि मोठा गॅस करून उकळी आणूयात. पाण्याला उकळी आली की गॅस मिडियम करून 5-6 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर इथं मी पाण्याला उकळी आणली आहे आणि आता शेंगांचं साईडच्या गॅसवर शिजायला ठेवून इथं मी मसाला बनवायला घेते आहे. मसाला करण्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई मध्यम गरम झाली की यामध्ये घेऊया अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप. गॅस मिडियम ठेवूनच खोबरं व्यवस्थित तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर एक 2-3 मिनिटातच खोबरं चांगलं भाजून झालं आहे. आता याला आपण एका ताटात काढून घेऊयात. आता 2 मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतले आहेत, हे घालूया आणि थोडंसं तेल घालून याला पण व्यवस्थित तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. 4 ते 5 मिनिटातच कांदा व्यवस्थित भाजून झाला आहे. आता याला आपण एका ताटात काढून घेऊया. आता मी कढईमध्ये 1 चमचा धने घेतले आहे आणि सोबतच अर्धा चमचा खसखस घालते आहे. हे व्यवस्थित परतून घेते आहे. थोडा वेळ हे परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालते आहे. तर हे जिरं आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं, त्याला व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. आणि नंतर हे व्यवस्थित भाजून झालं, 1-2 मिनिटातच भाजून होते की त्याला आपण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता इथं आपले सगळे मसाले भाजून झाले आहेत. आता आपले हे सगळे मसाले थंड करायला ठेवूया आणि आपला शेवगा शिजला का बघूया. तर साईडला ठेवलेला शेवगा मी चेक करते आहे. एका चमच्यामध्ये घेऊन थोडंसं असं दाबून बघायचं. 70-80% शिजवून घ्यायचा, पूर्ण शिजवायचं नाही. आता भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड झालं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया भाजून घेतलेलं सुकं खोबरं, त्यासोबतच धने, जिरे आणि खसखस. आणि आता 5-6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि सोबतच 5-6 पाने कढीपत्त्याचे घालायचे.
आता पाणी न घालता याला वाटून घ्यायचं आहे. आता कोरडं साहित्य आधी वाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे भाजून घेतलेला कांदा, सोबतच थोडीशी कोथिंबीर घालायची आणि नंतर एक टोमॅटो घालायचा. तर हे सगळं साहित्य याच्यामध्ये टाकून थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर मिक्सरला वाटून घ्यायचं. तर इथं मी हे मिक्सरला वाटून घेते आहे. इथं आपला मसाला रेडी झाला आहे. मसाला व्यवस्थित वाटून घेतला आहे. आता भाजी करायला घेऊया. त्यासाठी मी इथं एक कढई तापायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये 4-5 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये घालूया पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर घालायचं पाव चमचा जिरं. नंतर आता मीडियम गॅस करून हे वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर वाटण मी पूर्ण घालून घेतलं तेलामध्ये. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर घालायचं पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. तर हे मसाले घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडंसं पाणी घालून परत मिक्स करायचं. तर इथं मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. आता परत व्यवस्थित मिक्स करते आहे आणि याला झाकण ठेवून 3-4 मिनटं होऊ देते आहे. तर इथं मी झाकण ठेवलं आणि आता बघा आपला मसाला छान झाला आहे. तर इथं बघा मसाल्याला किती छान तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेला शेवगा घालूया. तर इथं मी पाण्यासोबतच शेवगा घालते आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. जर तुम्हाला रस्सा जास्त हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही अजून थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता चवीपुरतं मीठ घालूया आणि कोथिंबीर घालूया आणि अजून 3-4 मिनटं शिजायला ठेवूया. तर इथे मी कोथिंबीर मिक्स करून घेते आहे आणि नंतर झाकण ठेवून 3-4 मिनटं परत मीडियम गॅसवर शिजायला ठेवते आहे. तर त्याच्यामुळे भाजीला छान तर्री येते. आता बघा झाकण ठेवून 3-4 मिनटं झाली आहेत. आता आपल्या भाजीला बघा मस्त तर्री आली आहे. तर ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत इतकी भारी लागते की विचारू नका. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच झणझणीत एका रेसिपीसोबत. तर तोपर्यंत बाय बाय.